इथे बघा तुरीची डाळ बनवते मी हिरव्या मिरचीची. आता स्वच्छ धुवून घेतली डाळीला. आता ह्याच्यात मी एक कांदा टाकते आणि एक टमाटर टाकते, असं चिरून घेतलंय. आणि पाणी टाकून थोडंसं मीठ टाकून आपल्याला डाळ शिजवून घ्यायची. मीठ आता थोडंसं टाकते मी ह्याच्यात, अजून थोडं पाणी टाकायचं एक ग्लास. आता ही डाळ आपल्याला झाकण लावून शिजवून घ्यायची. इथं बघा मी थोडासा कढीपत्ता घेतला, लसूण घेतला आणि 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्या. जसं तिखट लागेल तसं मिरच्या घ्या. आता आपल्याला जाडसर खलबत्त्यात वाटून घ्यायचं आहे. कढीपत्ता पण टाकायचा आपल्याला ह्याच्यात आणि थोडंसं जिरं टाकून आपल्याला वाटून घ्यायचं आता जाडसर. आता डाळ बघा शिजली का बघू. हे बघा डाळ अशी मस्त शिजली आहे. आता हिला आपण चांगली घोटून घेऊ चमच्याने, चांगलं असं घोटून घ्यायचं आपल्याला डाळीला आता मऊसूद. आता इथं बघा मी टोपामध्ये तेल गरम करायला ठेवलंय आणि इथे जिरे मोहरे घेतलेत, हे टाकूया. जिरे मोहरे आपल्याला चांगले तडतडून द्यायचे, चांगले तडकले का मस्त लागतात डाळीमध्ये जिरे मोहरे खायला. असे लालसर होऊ द्यायचे आणि याच्यात हिंग टाकायची आपल्याला थोडीशी, चांगलं मस्त तडतडू द्यायचे त्यांना. हे बघा जिरे मोहरे असे लालसर झालेत मस्त. आता इथे मी हिरवी मिरची, लसूण, कढीपत्ता आणि जिरं वाटून घेतले, बी टाकूया. जाडसरच वाटलंय बघा, बारीक नाही केलं. मस्त लागते हिरवी मिरचीची डाळ. आता हे बी आपल्याला असं थोडीशी कोथिंबीर टाकून परतून घ्यायचंय. आता याच्यात थोडीशी मी कोथिंबीर टाकते. हे बघा मिरची पण मस्त लसूण परतून घेतल्या, त्याच्यात हळद टाकूया, मिक्स करून घेऊ असं चांगलं. आता डाळीत बघा पाणी टाकते मी, मी गरम पाणी घेतलंय थोडंसं, हलकंसं गरम आहे, जास्त नाही. फोडणी करायची डाळीची. हे बघा आता आपण डाळीला फोडणी देऊया. आता याच्यात कुकरमध्ये अजून थोडंसं पाणी टाकून याच्यात पाणी टाकणार आहे मी. लागेल तसं पाणी टाकायचं आपल्याला, डाळ कशी पाहिजे घट्ट पातळ. आता त्याच्यात अजून थोडंसं पाणी टाकून मी आता ही डाळ आपल्याला याच्यात मीठ टाकायचं चवीपुरतं, चवीपुरतं मीठ. मी डाळीत अजून पाणी टाकणार आहे. ही डाळ का ना आमच्या घरातले मस्त लागते खायला, सगळ्यांना लय आवडते. हे बघा डाळीला उकळी पण आली आहे मस्त. ही डाळ बघा चपाती चुरून बी लय मस्त लागते खायला, भातासंग तोंडी लावायला सुकी भाजी, पत्ताकोबी म्हणा, बटाटा म्हणा, लय मस्त लागते ही डाळ. हे बघा झाली आता डाळ. याच्यात कोथिंबीर टाकूया आपण वरतून, बारीक चिरलेला कोथिंबीर. बघा किती मस्त झाली ही डाळ. मिक्स करून घेऊ असं कोथिंबीर. तयार आहे बघा आपल्या हिरव्या मिरचीची डाळ. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.